नमस्कार. आगामी स्थानिक निवडणुकीसाठी बदलापुरात मोठी चुरस आणि सत्ता समीकरणामध्ये बदल झाला आहे. बदलापूरमधील मोठी बातमी आता समोर येत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तारखा जाहीर झाल्यापासून प्रत्येक राजकीय पक्षात निवडणूक तयारीच्या हालचालींना वेग आला आहे. अशातच आता बदलापूरमध्ये शिंदे गटाने भाजपाला मोठा धक्का दिला आहे. शहरातील शेकडो भाजपाच्या कार्यकर्त्यांनी भाजपाची साथ सोडून धनुष्यबाण हाती घेतला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर बदलापुरात भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात मोठी चुरस पाहायला मिळते आहे. दोन्ही पक्ष एकमेकाचे कार्यकर्ते पळवत असल्याचं चित्र सध्या शहरात दिसून येत आहे. त्यातच खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत बदलापुरात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात भाजपाचे माजी नगरसेवक अविनाश भोपी यांच्यासह शहरातील शेकडो भाजपाच्या कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. भाजप आता भाजप राहिली नसून जुन्या राष्ट्रवादीने पक्षावर कब्जा केल्याची टीका यावेळी शिवसेनेत प्रवेश केलेल्या भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सर्वच पक्ष जोमाने कामाला लागले आहे. अशातच कोण कोणाची साथ सोडतोय तर कोणी नव्याने दुसऱ्या पक्षात प्रवेश करत आहे. दरम्यान आता येत्या या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच महापालिकेच्या निवडणुकीच्या तारखांकडे देखील जनतेचं लक्ष असणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.